संसद भवनावर झालेल्या दहशतवादी हल्ल्याला आज चोवीस वर्ष पूर्ण होत आहेत. यानिमित्त संसद भवन परिसरात शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात येणार आहे. यावेळी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तेरा डिसेंबर दोन हजार एक रोजी दहशतवाद्यांनी भारतीय लोकशाहीच्या मंदिरावर हल्ला केला होता. मात्र संसद भवनातील तैनात असलेल्या सुरक्षा दलांनी प्रसंगावधान राखत हा हल्ला परतावून लावला. या कारवाईत पाच पाकिस्तानी दहशतवादी ठार झाले होते. देशाचं संरक्षण करताना हुतात्मा झालेल्या सुरक्षा दलांचे जवान आणि संसद भवनातील कर्मचाऱ्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी तेरा डिसेंबर रोजी विशेष कार्यक्रम आयोजित केला जातो. आजच्या दिवशी भारतीय लोकशाहीची अस्मिता वाचवणाऱ्या शहीदांच्या शौर्याला नमन करण्यात येत आहे. मुंबईत ब्रुकफील्ड कंपनी आशियातलं सर्वात मोठं जी.